गप्पा मस्ती आणि Podcast With Bhargavi Chirmuleमध्ये मी आप आनंद पिंपळकर आपण सर्वांचं स्वागत करतो. प्रत्येक वर्षीचं आपलं भविष्य कसं असेल हा प्रत्येकाला पडलेला एक प्रश्नच असतो. वास्तविक sun sign, moon sign, numerology असे वेगवेगळे प्रकार असतात. आज मी ते तुम्हाला भविष्य सांगणार आहे राशींचं, ते मून साईन, सन साईन आणि न्यूमॉरॉलॉजी या सगळ्याचं ताळमेळ करून सांगणार आहे. काही वर्षांची बेरीज केली तर एक ठराविक बेरीज येते. तशी मागच्या वर्षीची दोन हजार चोवीसची शनीच्या अंमलाखालची येत होती, आता जी येणार आहे ती मंगळाच्या अंमलाखालची आहे. संपूर्ण जगाला मंगळ हा जर ग्रह म्हटला तर मुळामध्ये हा ॲग्रेसिव्ह ग्रह मानला गेला आहे, the Lord of war मानला गेला, युद्धाची देवता मानला गेला आहे. आणि त्यामुळं हे वर्ष कदाचित खूप जास्ती ॲग्रेसिव्ह जाण्याची शक्यता आहे. म्हणजे जगाच्या दृष्टिकोनातून युद्धाचे प्रसंग वाढण्याची शक्यता आहे. महायुद्धाच्या दिशेने आपण चाललोय का काय अशा प्रकारच्या घटना देखील घडू शकतात. देशांतर्गत किंवा प्रत्येक देशात, नुसतं आपलं नाही तर देशांतर्गत हे सगळ्या जगावर परिणाम होतो. जसं बॉम्बस्फोट होणं किंवा आगी लागणं यांचं प्रमाण देखील या वर्षामध्ये वाढू शकतं. खूप भांडणं वाढू शकतात. सरकार जे असतात, जे अस्थिर सरकार असतात त्यांच्यामध्ये गडबड होण्याची शक्यता असते. त्याचबरोबर जे लोक मेष राशीचे आहेत, वृश्चिक राशीचे आहेत, मेष राशीला तर साडेसाती चालू होते, वृश्चिक राशीची संपलेली आहे, पण ज्यांचा स्वामी मंगळ आहे त्यांना काही त्रास होऊ शकतात, काही आरोग्याचे गोष्टी निर्माण होऊ शकतात. मेष राशींच्या मंडळींना बघितलं तर दोन हजार पंचवीसचा हा जो पूर्वार्ध आहे तो खूप चांगला जाणार आहे, तर उत्तरार्ध थोडा कटकटीत जाणार. मुळात तुम्ही फटकळात, स्पष्ट वक्ते आहात, त्यामुळे कुठेतरी बोलण्यामुळे तुम्ही अडचणीत याल, नाही तर खूप करायचं आणि बोलून घालवायचं ही जी पद्धत आहे तुमची ती तुम्हाला बदलावी लागणार आहे. जिथं तिथं स्पष्ट मत मांडण्याची काही गरज नाही. कुटुंबाला वेळ द्या, नुसते कामात गुंतून जाऊ नका, हा सल्ला असेल. आणि गणपतीची उपासना खूप चांगली ठरेल मेष राशी. वृषभ राशीची मंडळी ही मूळतःच रसिक आहेत, रोमॅन्टिक आहेत. मध्यमवयीन जे आहेत पस्तीसच्या पुढचे त्यांनी जरा अति रोमॅन्टिकपणा करू नका, घरातनं प्रॉब्लेम चालू होईल. आणि तुम्हाला चांगले कपडे लत्ते, गाडी बिडी, घर बीर घ्यायचं असेल तर बिंदास घ्या, हे वर्ष तुमच्यासाठी एक नंबर. कोर्ट कचेऱ्या वगैरे चालू असतील तर तसेच चालू राहतील. व्यापारी असेल तर भरपूर पैसा कमवाल. शिक्षणासाठी जर तुम्ही म्हणजे धडपडत असाल तर शिक्षणाला कष्ट चुकणार नाहीत. आणि वृषभ म्हणजे बैल ना हो, आणि बैलाला राबावंच लागतं. पण जरी राबत असला तरी सुद्धा जसं बैल गाणं म्हटल्यानंतर जास्ती नांगरतो तसे तुम्ही कलाप्रिय देखील आहात, त्यामुळे कलेत सुद्धा तुम्ही रमणार आहात. मिथुनीची मोठी गडबड. दोन हजार पंचवीस हे मिथुनचा स्वामी बुधा असल्यामुळं आणि बोलके आहेत हे लोक, टकलेला कंगवा कसा विकायचा हे मिथुनीच्या लोकांकडनं शिकावं. पण हे सगळं होत असताना बोलताना जर ताळमेळ राहिला नाही तर बड्या बड्या बाता आणि अमुक अमुक खाई लाथा असं काहीसं होऊ शकतं. अविवाहित असेल तर विवाह नक्की ठरेल, प्रेमाच्या भानगडीत असेल तर प्रेम नक्की जमेल. मनासारखी पत्नी, पती, प्रियकर, प्रेयसी मिळायला हे वर्ष चांगलं आहे. आर्थिकदृष्ट्या पण चांगलं जाणार आहे. मेषेला मी सांगितलं पूर्वार्ध, वृषभेला पूर्ण वर्ष संमिश्र आणि मिथुनेला पण चांगलं जाणार आहे. कर्क राशीचा स्वामी मुळात चंद्र असतो, त्यामुळे तुमचा प्रॉब्लेम हा आहे की तुम्ही खूप भावनिक आहात, कधी अमावस्या कधी पौर्णिमा, त्यामुळे या वर्षभरामध्ये तुमचे मूड स्विंग होत राहतील सर.
त्यामुळे अमावस्या पौर्णिमा आली की तुम्हाला असं वाटेल की माझ्यावर कोणतरी काही करतंय का काय, तर तसं नाही आहे. यावर्षी मंगळामुळं म्हणजे वर्षाचा जो स्वामी आहे आणि तुमचा स्वामी चंद्र, चंद्रमंगळ एकत्र आले की ॲग्रेसिव्हनेस तयार होतो. तुम्ही खूप आळशी पण व्हाल, तुम्ही खूप झोपाळू पण व्हाल, तुम्ही खूप खादाड पण व्हाल. कर्केच्या लोकांना इकॉनॉमिकली चांगलं जाणार आहे. सिंहेच्या मंडळींना पणवती चालू होती हो शनी महाराजांची अडीच वर्षाची, ती दोन हजार अठ्ठावीस पर्यंत जाईल. पण दोन हजार पंचवीस कसं तर सिंह म्हणजे डारकाळ्या फोडायच्या, पण यावर्षी सिंहाच्या डारकाळ्या जरा कमी होणार आहेत, कारण शिकारी आलाय ना तुमच्या राशीत. हो, शनी हा शिकारीच आहे तुमचा, आणि त्यामुळं शनी महाराज गर्वाचं घर खाली ठेवतात बरं का. त्यामुळं अहंकार सोडा, स्वतःला शहाणं समजू नका, नाही तर प्रॉब्लेम होणार. बाकी सिंहेची लोकं राजासारखी राहतात आहे त्या परिस्थितीत, फाटका कपडा घालतील पण इस्त्री करून घालतील, रुबाबात राहतील, गॉगल साधा घालतील, पण तो रुबाब जो आहे ब्रँड आहे तो तुम्ही निश्चित, ब्रँड is brand, तुमचा ब्रँड टिकून राहणार आहे. आर्थिकदृष्ट्या अर्थातच मग ब्रँड म्हटलं की खर्च होतो, त्यामुळे पैशाला पैसा लागणार नाही, पण येईल सुद्धा, काळजी करू नका. पुढची रास आहे कन्या. मुळात तुमची रासच किरकिरी आहे, म्हणजे ही कन्याची पोरं नाही का, भेंडी केली तर वांग का नाही केलं, वांग केलं तर पालक का नाही केलं, ही किटकिट असते. तशी सांसारिक जीवनामध्ये पती पत्नी जर असतील कन्या राशीची तर ते वादविवाद करत बसतात. आर्थिकदृष्ट्या चांगलं बरं. तुम्हाला तुमच्या पत्नीबरोबर, प्रेयसीबरोबर, मुलाबाळांबरोबर फिरायचं असेल ना, तुम्ही परदेशवारी करणार यावर्षी, बघा तुम्ही मला जरूर कळा. नाही परदेशात गेला ना तर तुम्ही परगावी तर नक्कीच जाणार, म्हणजे लांब कुठेतरी, उत्तर भारत, दक्षिण भारत, पण जा, तुम्ही जरा रिफ्रेश व्हाल. तुमची स्वामी बुध आहे ना, तुम्ही किरकिर आहे, तुमची किरकिर मानसिक शांत होईल, तुम्हाला खूप छान वाटेल. पुढची रास आहे तूळ. ही तर रोमॅन्टिक रास मानली गेली आहे. तूळ राशीची मंडळी ही मूलतः जरा गाळावरती खळी पडते, सौंदर्याभिमुख असतात, चांगलं खाणं पिणं, कपडा लत्ता याचे कारक असतात. या वर्षी असा काही ग्रहांचा फार वांदा तुम्हाला नाही आहे, त्यामुळे तुळेचे लोक एकदम मजेत राहणार. चांगला कपडा लत्ता, घर, गाडी, पिक्चर, हे ते दागिने, काय चांगलं इन्कम होईल, त्यामुळे घेणार तुम्ही. पुढची वृश्चिक रास आहे. अतिसत्यवादी, स्पष्ट वक्ता, खोटेपणा आवडत नाही, खुनशीन, यावन त्यावन, बऱ्याच राशीचे गुणधर्म इतके वर्ष सगळी तुम्ही पाणीच भरत होता ना, हे वर्ष चांगलं आहे तुम्हाला, कारण तुमची पणवती संपली ना हो. नवीन कामाचा जोर, कंटाळा येईल एवढं काम, भरपूर पैसे. आणि पुन्हा तुम्हाला तेच सांगतो बरं का, फटकळपणा सोडा. तुम्हाला आहे ना खोटं नाही पचत, मला मान्य आहे, पण पचत नाही तर सांगण्याची पद्धत असते, तुम्ही फार समोरच्याला गोळ्याच घालता बोलून, तर तसं करू नका आणि थोडंसं शांत राहा. वृश्चिकेला हे वर्ष अत्यंत अत्यंत चांगलं आहे, मला जरूर फोन करून सांगा. पुढची रास आहे धनुरास. धनुराशीचा पणवतीचा काळ चालू होतोय. आता हे मेष, सिंह आणि धनु ही जी मंडळी असतात आणि अग्नितत्वाच्या अंमलाखाली असतात. ह्या धनुचं एक वैशिष्ट्य काय माहिती आहे का, म्हणजे तुमचं इतरांसाठी एवढं करता एवढं करता एवढं करता की त्याला वाटतं चला माझ्याकरता एवढं करतो का, ह्याचा काहीतरी स्वार्थ दिसतो. तुमच्या मनात तर काही स्वार्थ नाही, म्हणजे तुमचा तोच प्रॉब्लेम, खूप करायचं बोलून घालवायचं, खूप करायचं आणि नंतर टाळकं फिरून घ्यायचं. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला मोठेपणा हवा, कशाला पाहिजे मोठेपणा, करताय तर द्या ना सोडून, नेकी करदार या मिळाल. यावर्षी हा अनुभव येईल तुम्हाला. दोन हजार पंचवीसमध्ये नुसतेच लोकांसाठी करताय, बॉससाठी करताय, कुटुंबासाठी करताय, शेजाऱ्यासाठी करताय, मित्रासाठी करताय, मैत्रिणीसाठी करताय. अरे बास झालं आता करणं, स्वतःचा पण विचार करा, म्हणजे मग दुःख होणार नाही. मकर रास संपली साडेसाती. मार्चला तुमची साडेसाती संपते. मग ही मगर मस्त सुस जी आत्तापर्यंत सुस्त आणि थंड होती ती आता मस्त डोळे उघडून त्या विहार करायला चालू करा. आर्थिक प्रश्न सुटतील, नवीन कामधंदे चालू होतील, प्रचंड धन यायला सुरुवात होईल. प्रॉपर्टी घ्यायची असेल तर घ्या. मकर राशीला दिवस चांगले, साडेसाती संपली. कुंभेला साडेसाती चालू आहे, संचयाची आवड आहे, त्यामुळे ते शेअर्स बिअर झटपट श्रीमंत व्हायच्या भानगडीत पडणार ना तर दुपट ना हाती येणार. त्यामुळे कुठेही गुंतवणूक करताना फार विचारपूर्वक गुंतवणूक करा, नाहीतर अरे काय झालं अशी वेळी. सोन्यातली गुंतवणूक चांगली ठरेल, पण व्हर्च्युअल तुम्ही ॲक्च्युअल सोनं घ्या, निश्चित थोडं थोडं वाढवा, तुम्हाला चांगला फायदा होईल. कुंभराशीला साडेसाती असली तरी प्रॉपर्टी होईल, परदेशात जाल, नोकरी बदलायची बदलेल, कामाधंद्यात बदल बदली प्रमोशन होते. पुढची रास मी मिनेला साडेसाती चालू आहे. मिनेच्या तरुण मुलींनी काळजी घ्या, हे फारशी प्रेम प्रकरणं अंगलट येतील. मीन म्हणजे मासा गळाला अडकतो, त्यामुळे अतिभावनिकता नडणार, पटकन रडू येईल, तुम्ही खूप भावनिक व्हाल, कारण मंगळ आणि तो गुरु एकत्र आला तुमच्यामध्ये आध्यात्मिकता वाढेल. मीन राशीच्या लोकांना पैशाला काही तसं कमी पडणार नाही. पण मीन रास ही जरी साडेसाती असली तरी सुद्धा काही विधायक कार्य हातून घडतील. शैक्षणिक क्षेत्रातल्या मंडळींना चांगलं जाईल हे वर्ष, पैसा पण बऱ्यापैकी राहील. अर्थात खर्च वाढणार, कारण साडेसातीमध्ये दहा रुपये तर वीस रुपये खर्च होतात, हा जनरल अनुभव आहे. हा झाला एकंदरीत बारा राशींना आपण एक घेतलेला आढावा, ज्यांची चंद्र राशी आहे, लग्न राशीचा संबंध नाही, त्यांचा हा घेतलेला आपण आढावा. देशासाठी कसं जाईल आपल्या, तर देशांतर्गत राजकारणाला पेव फुटेल. आपले जे मुख्य मुखी आहेत त्यांची वृश्चिक रास आहे, त्यामुळे त्यांना त्यांच्या आरोग्याची फार काळजी घ्यायला लागेल किंवा त्यांना त्यांच्या जीवित्वाची काळजी घ्यायला लागेल. शेतकरी जो जमिनीशी संबंधित आहे, जो उगवतो, तो थोडासा उग्र होण्याची शक्यता आहे. जो लढाऊ समाज आहे, जो मुळातच मंगळाचं वर्ष आहे ना, the Lord of war, युद्धाची देवता, म्हणजे क्षत्रिय राशी आहेत, जाट असतील, मराठा असतील, की ज्या युद्धाच्या क्षत्रिय म्हणजे ठाकूर मंडळी आहे, ही थोडीशी ॲग्रेसिव्ह या काळात होऊ शकते. राजकारण वाढेल, आगीच्या पण गोष्टी वाढतील, पण त्याचबरोबर मंगळामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर फार मोठ्या प्रमाणात वाढेल. पुण्याचा विचार केला ना तर तुम्हाला सांगतो, या वर्षी शंभर टक्के रिंग रोड, शंभर टक्के नवीन मेट्रोची कामं आणि शंभर टक्के चांगल्या पुढाऱ्याच्या माध्यमातून पुण्याचा विकास शंभर टक्के होणार. विमानतळाचं काम मार्गी लागतं का नाही बघा यावर्षी, कारण मंगळाच्या अंमलाखाली.
तर मुंबईमध्ये एवढं सगळं आहे, पुण्यामध्ये काहीच नाही. आणि पुणे तर वाढतंय, पण बघा तुम्ही हे वर्ष चांगलं जाणार आहे पुण्याला. काही ठिकाणी बॉम्बस्फोट होऊ शकतात. उत्तर भारतामध्ये काहीतरी राजकीय उलथापालथ होऊ शकते, दक्षिण भारतामध्ये आध्यात्मिकता वाढू शकते. चित्रपट क्षेत्रामध्ये मात्र थोडीशी बोंबाबोंब राहणार. चित्रपट हे O T T B T T सारख्या भानगडीत चालतील. नवीन चित्रपट मराठी चित्रपटाला तर फारच अवघड असणार आहे, कारण स्वामी मंगळ मुळामध्ये, आणि मंगळ हा काही कलेचा कारक नाही, त्यामुळे ओव्हरऑल चित्रपट क्षेत्र थोडंसं बाधितच राहील याच्यामध्ये. तर राजकारण झालं. शैक्षणिक क्षेत्रामध्ये तरुण मंडळी जे काही भांडणं मारामाऱ्या करतात ॲग्रेसिव्ह, त्यांनी शांत राहावं, शिक्षणावर लक्ष केंद्रित करावं. यावर्षी खूप लोक अधिकारी होतील बघा, ज्यांना अधिकार पदावरती जायची इच्छा आहे आणि त्यांच्या राशीमध्ये मंगळ आणि रवी फार प्रभावी आहे, ते बहुतांशी लोक परीक्षा पास होतात का नाही बघा. मला पेढा पाठवून द्या आठवणीने. आणि अशा पद्धतीने पण शिक्षण बघितलं, आर्थिकदृष्ट्या मी संमिश्र सांगितलेलंच आहे, कारण प्रत्येकाला ते तसं जाईलच असं नाही. तर मला असं वाटतं मी भार्गवीला जरूर सांगेन की एक स्पेशल पॉडकास्ट का नाही करत तू याच्यावरती, कारण ह्या पाच दहा मिनिटामध्ये मी सांगून तरी काय सांगणार.
नक्की.
तर छान आहे, तुम्हाला जसा अनुभव येईल तसा जरूर मला कळवा. जसं भार्गवीचं आहे तसं आनंद पिंपळकर आनंदी वस्तू या यूट्यूब चॅनलला पण सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट जरूर करा. याच्या खाली कोण छान कमेंट करते बघू, त्या कमेंटला माझ्याकडून खूप छान बक्षीस असेल बरं का. मी भार्गवीकडे पाठवून देईन, तुम्ही ते घ्या.